खानदेशसाठी तापी सिंचन विकास महामंडळाची स्थापना 2098 साली झाली, आपल्या 1998 साली झाली. आणि त्या तापी सिंचन विकास महामंडळाच्या आराखड्यामध्ये हा शेळगाव बॅरेज मध्यम प्रकल्प प्रस्तावित होता. या प्रस्तावित मध्यम प्रकल्पाची किंमत त्या कालखंडामध्ये मला वाटतं काहीतरी किती होती हो? 198 कोटी रुपये होती. आणि त्या कालखंडामध्ये या शेळगाव बॅरेजचं ज्यावेळेस भूमिपूजन करायला मी आलो होतो आणि या परिसरात सांगितलं की इथे एक धरण आपल्याला करायचं आहे, तर या लोकांचा विश्वास बसत नव्हता की इथे काही धरण होऊ शकतं किंवा मध्यम प्रकल्प होऊ शकतो. कारण इथं सगळं जंगल होतं, एकदम सर्वत्र काटा होतं, यायला जागा नव्हती या ठिकाणी, अशी परिस्थिती होती. म्हणून भादलीला मी स्वतः भादलीला एक कार्यक्रम घेऊन त्याचं भूमिपूजन केलं होतं. आणि त्या भूमिपूजनानंतर प्रत्यक्ष टेंडर देऊन कामालाही सुरुवात ही 99 साली माझ्याच हस्ते त्या ठिकाणी करण्यात आली होती. साधारणतः या मध्यम प्रकल्पामध्ये एक 12 TMCच्या आसपास पाणी थांबेल साधारण. आणि या प्रकल्पामधून 25,000 एकर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. या मध्यम प्रकल्पामधून एक उपसा सिंचन योजना प्रस्तावित केलेली आहे. ती उपसा सिंचन योजना म्हणजे दहिगाव उपसा सिंचन योजना. यावलच्या त्या बाजूला दहिगाव म्हणून आहे, त्या दहिगावला एक उपसा सिंचन योजना करणार आहे. आणि त्या माध्यमातून दहिगाव, मैलखेडी वगैरे हा जो सगळा भाग आहे तो पाण्याखाली पाईपलाईनद्वारे पाणी अशी एक संकल्पना राबवून द्यायची. जसं घरामध्ये नळाद्वारे आपण पाणी देतो की नळाची तोटी उघडली की पाणी, तसं शेतीमधली तोटी उघडली की शेतामध्ये पाणी, आणि तोटी बंद केली की शेतातलं पाणी बंद. म्हणजे पाईपलाईन प्रत्येकाच्या शेतापर्यंत जाणार आहे आणि त्या पाईपलाईनद्वारे पाणी देण्याची संकल्पना या ठिकाणी आपण राबवतो आहे. साधारणतः या धरणाचं पाणी हे भुसावळ म्हणजे दीपनगर हतनूर धरणापर्यंत जाणार आहे. भुसावळचा जो तापी नदीवरचा पूल आहे, त्या तापी नदीवरच्या पुलाखाली 8.5 मीटर पाणी म्हणजे 30 फूट पाणी याच्यामधलं थांबणार आहे. आणि हतनूरच्या धरणाखाली जो पूल आहे तिथं 3 मीटरपर्यंत पाणी हे राहील. यामधून साधारणतः संकल्पना अशी होती तापी खोरीची की पहिलं धरण बांधलं आहे पण बॅरेज आहे ते प्रकाशा बॅरेज. त्या प्रकाशा बॅरेजचं पाणी हे गुजरात बॉर्डरपर्यंत जातं आणि त्याचं जे बॅकवॉटर येतं या ठिकाणी, ते बॅकवॉटर जे आहे ते सारंगखेडा बॅरेजला येतं. त्याचं बॅकवॉटर हे सुलवाडा बॅरेजला येतं. सुलवाडा बॅरेजचं बॅकवॉटर हे अंमळनेर बॅरेजला येतं. अंमळनेर बॅरेजचं बॅकवॉटर हे शेळगाव बॅरेजला येतं आणि शेळगाव बॅरेजचं बॅकवॉटर हे हतनूर धरणापर्यंत जातं. 225 किलोमीटर साधारण तापी नदीच्या क्षेत्रामध्ये हे पाणी थांबणार आहे.
म्हणजे अथांग पाणी हे 12 महिने 225 किलोमीटर त्या ठिकाणी पाणी आहे. यामुळे आजूबाजूच्या जमीनमध्ये पर्क्युलेशनद्वारे पाणी येणार आहे. आजही अशी स्थिती आहे की आसोदा भादलेला जिथं पाण्याचा थेंबसुद्धा नव्हता, आज त्या क्षेत्रामध्ये 125 फुटापर्यंत पाणी वर आलेलं आहे बॅकवॉटरमुळे. अजून तर धरण यावर्षी 75% भरणार आहे, मागच्या वर्षी 50% धरण भरलेलं आहे. या धरणाच्या क्षेत्रामध्ये साधारणतः अंदाळे, पिळोदा, हा आपण बसलेलो आहे शेळगाव आणि कडगाव या चार ठिकाणी जे बॅकवॉटर जात आहे ना, ज्यामुळे रस्ते पाण्याखाली बुडतात, त्या ठिकाणी मोठे पूल आपण बांधकाम करतो आहे. त्यातला साधारणतः पिळोद्याचा आणि अंदाळ्याचा पूल तयार झाला, शेळगावचा पूल आता प्रगतीपथावर आहे आणि कडगावच्या पुलाला आता सुरुवात होणार आहे. समजा मोठे पूल याच्यामधून झाल्यामुळे जळगाव ते यावलचं अंतर हे फार कमी या अंतरावर, म्हणजे 20 मिनिटाच्या अंतरानं आपण यावलला पोहोचू शकू, जे भुसावळ मार्ग जावत होतं. त्यामुळे यावल तालुका अधिक जवळ आला. अंधाळ्याच्या पुलावर जी अडचण होती नेहमीची ती दूर झाली, पिळोद्याच्या पुलावर जी अडचण होती ती दूर झाली आणि इथे कडगावला रस्ता अधिक जवळचा आला. कडगावला पण असाच पूल झाल्यामुळे आपण त्या ठिकाणी अधिक जवळचा रस्ता त्या ठिकाणी आलेला आहे. साधारणतः बारमाही क्षेत्र हे 12% आहे. जरी 12% आपण म्हटलं तरी त्याचं क्षेत्र जे असतं ते बारमाही, आपलं आठमाही पाण्यावरच आपण म्हणतो, परंतु बारमाही पाणी आपण देत राहतो. केळी, ऊस, कापूस वगैरे या भागामध्ये जे पाणी लागणार आहे ते पाणी प्रत्यक्ष आपण कॅनलद्वारे म्हणजे या उपसा सिंचन योजनेद्वारे देणार आहोत. नंतरच्या ठिकाणी हा सर्व क्षेत्र पूर्णपणे 25,000 एकरपर्यंतचं बागायत होईल. त्या बागायती क्षेत्रामध्ये साधारण यावल तालुका, जळगावचा हा इकडचा भाग जो आहे तो, भुसावळचा भाग काही साकेगाव, कडगाव वगैरे जो भाग आहे तिकडच्या बाजूचा तो भुसावळचा भाग आणि या बाजूला पूर्ण यावल तालुका इकडचा वरचा बाजूला या यावल तालुक्यापर्यंत पाणी जाईल. म्हणजे याला म्हणतात की लाभक्षेत्र, आपल्याला लाभ ज्याला म्हणतो ते सिंचन क्षेत्र त्या ठिकाणी एवढं वाढणार आहे. मासेमारीला एक मोठ्या प्रमाणावर इथं चालना मिळणार आहे, पर्यटनाला चालना मिळेल, मासेमारीला चालना मिळेल आणि अत्यंत दूरदृष्टीनं हा 1998ला तापी सिंचन विकास महामंडळ स्थापन झाल्यामुळे केलेला हा प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या अनुषंगानं मग ज्या काही बाबी असतील त्या बाबी करण्याचा शासनाचा पुढे विचार आहे. म्हणजे पर्यटन वगैरे हे सगळं त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. शेतीमधले रस्तेसुद्धा काही ठिकाणी जर बुडाले असतील तर तेही करून देण्याचं नियोजन या धरणामध्ये आहे.
एक महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची सुरुवात 1999ला मी केली आणि त्यानंतर आज पहिल्यांदा या ठिकाणी आलो. एवढं अथांग पाणी पाहिल्यानंतर त्याचा आनंद मला या ठिकाणी वाटतो आहे. अशा स्वरूपाचे जवळपास आपण त्या तापी सिंचन विकास महामंडळामध्ये त्या कालखंडामध्ये 1998च्या दरसूचीनुसार ज्यावेळेस साधारणतः 5,000 रुपये 10 ग्रॅमचा सोन्याचा भाव होता, त्या कालखंडामध्ये हे 10,000 कोटीचे हे सारे प्रकल्प आपण त्या काळात मंजूर केले होते. आणि हे प्रकल्प आत्ताच्या किमतीनुसार जर झाले तर कितीतरी पटीनं त्याच्या किमती, याचाच प्रकल्पाची किंमत आज 10,000 कोटीच्या वर आहे. आपण जो बसलेला आहे प्रकल्पाची किंमत आज 10,000 कोटी रुपयाच्या वर आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये आणि खानदेशमध्ये मोठे मोठे प्रकल्प या माध्यमातून उभे राहिले, त्याचं सारं श्रेय जे आहे ते तापी सिंचन विकास महामंडळाला जातं. कारण ह्यामधून आपल्याला पैसा उपलब्ध व्हायला लागला, नियोजन झालं आणि ते नियोजनमधून त्यावेळेसच मान्यता दिली. जे 1998 आणि 99 या कालखंडामध्ये या सर्व धरणांच्या कामांना मान्यता दिली. एकही धरण नव्यानं मंजूर करण्याची आवश्यकता राहिलेली नाही. छोटे मोठे सारे प्रकल्प 98लाच आम्ही मंजूर करून ठेवले आणि त्याचं नियोजनामध्ये समाविष्ट केलं. अशी या धरणाची आजची स्थिती आहे. साधारण धरणामधलं जे पाणी आहे ते पाणी उपसा करण्यासाठी शेतकऱ्यांना परवानग्या देण्यात येत आहे, म्हणजे देतील पुढे. कुणाला इथून उपसा सिंचन योजना खाजगी करायची असेल तर या बॅकवॉटरमधून ते पाणी येईल. भुसावळपासून तर इथपर्यंत यावल आहे, भुसावळ आहे, या साऱ्यांना पिण्याच्या पाण्याचं नियोजन इथून करण्यात आलेलं आहे. म्हणजे जेवढे शहरं आजूबाजूचे आहेत, MIDC आजूबाजूचे आहे, ते MIDCंना याच मध्यम प्रकल्पामधून पाणी देण्याचं नियोजन आहे. आणि त्यामुळे यावलचा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा सुटू शकतो. भुसावळ शहराला पिण्याचं पाणी या धरणामधून मोठ्या प्रमाणावर नवीन योजना जी प्रस्तावित आहे, जी पंतप्रधान योजनेमधनं जी मंजूर केलेली आहे, नाही, जलजीवन
जलजीवन मिशन.
सिंचाई.
अमृत अमृत योजनेमधनं जी मंजूर केलेली आहे तिला याच्यामधलं पाणी देण्याचं नियोजन केलेलं आहे.
अमृत.
जो विद्युत प्रकल्प आहे थर्मल पॉवर स्टेशनचा, त्या थर्मल पॉवर स्टेशनचं जे आत्ताचं नवीन 2000 मेगावॅटचं काम आता ठिकाणी सुरू आहे, त्या 2000 मेगावॅटला इथलं पाणी रिझर्वेशनला द्यायचं ठरलेलं आहे, जे ओझरखेडा धरणामधून त्यांना पाणी द्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी भुसावळ MIDC आणि या ठिकाणच्या सर्व पाणी ठिकाणचं नियोजन इथून आपण केलेलं आहे. म्हणजे हे सारे प्रश्न त्या ठिकाणी सुटू शकतील, अशी या धरणाची आजची व्यवस्था आहे.
भाऊ.